फक्त चूक केली मला छेडलं सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवून मी सरळ म्हणणं आहे माझं निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन पण फितुरीचे संस्कार दाखवणार कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला सगळे कोली तर त्याच्या हातात दिले बघा उगत बोललो नाही मी मी कोणाला ना बोलत नाही फितुरीचे सगळे टोटल बल देवेंद्र फडणवीस त्याला दिले कारण बाकीच्याला कोणाला ओबीसीएफ होत नाही बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीस त्याच्यामुळं राजेंद्रराव दादाला दोष देऊन उपयोगच नाही दादू <laughs> काही उपयोग नाही काही काहीच उपयोग नाही देवेंद्र फडणवीस डाव टाकलाय सगळे यंत्र त्याच्या हातात दिलेत ओबीसीएफ होत नाही तू मराठ्याचा उठ हो दे मराठ्यात कोटा कोटी सगळं बळ आम्ही तुला पुरितो सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो ओबीसी तू ऐकून होईल काही मराठी तू ऐकून होते देवेंद्र फडणवीस हे माहितच नाही आता जास्त मराठी विरोधात जागा येत राज्याला त्याचे आताच पुर दिले आणि त्याचा नावे लागली कारण ते काय म्हणतात ना त्याला विनाश काल असा खेळ आता देवेंद्र फडणवीस त्याच्या माध्यमातून चालेला आणि त्याचं बिघडलं संतुलन <laughs> आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही मग <laughs> देवेंद्र फडणवीस संतुलन बिघडलं की मी त्या टायमाला म्हणतो थांब जायच <laughs> एकदम धरून उडाल वाघ माग सरकून उडाल तसतो असं डायरेक्ट नाही जातो असं मोगम मी म्हणलं आता थांबतो कारण मला काढायचं होतं उखरू खरं काय आणि ते गेलं बरून सगळं बाहेर निघल त्याच्या पोटातून